की बिहार, उत्तर प्रदेशमध्ये गुंडाराज आहे, पण या सगळ्याला मागं टाकणारं चित्र आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा आहे, याची कल्पना या हत्यामुळे, ह्या हत्याकांडामुळे पुढे आली.
होय.
तर मग सत्तेच्या आधारावरती या दे-, या राज्यामध्ये कुणीही काही करावं आणि त्याला कुणीच अटकाव करू शकत नाही अशी परिस्थिती या राज्यामध्ये आहे का? Dhananjay Munde यांचा राजीनामा या दृष्टीनं सरकारची सुटका झालेली नसून इथून हा प्रश्न आणखीन जटिल झालेला आहे असं मला वाटतं.
नमस्कार, मी प्रतिभा चंद्रन आणि NavaRashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या जे काही चालू आहे त्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीनंतर महायुतीला प्रचंड असं बहुमत मिळालं तरी सुद्धा सगळं काही ऑल वेल आहे, अलबेल आहे असं कोणीच म्हणत नाहीये. ना युतीतले घटक पक्ष म्हणजे दाखवण्याचा तसा प्रयत्न होत असला तरी, आणि महाविकास आघाडी तर अर्थातच त्याबद्दल सातत्याने महायुतीत ऑलवेल नाही हे दाखवण्याचा जो प्रयत्न होतो त्यामध्ये एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्र्यांमध्ये ठीकठाक चालू नाहीये असं सातत्याने एक चर्चा आपण माध्यमांमध्ये बघितलेली आहे, वृत्तपत्रांमध्ये बघितली, सगळीचकडे आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर जे विषय गाजतायत म्हणजे सरकार आलं आणि तातडीने जे नागपूरमध्ये जे अधिवेशन झालं होतं त्यामध्ये जो विषय गाजला तो म्हणजे संतोष देशमुख हे मस्साजोगचे जे सरपंच होते त्यांची झालेली निर्घृण अशी हत्या. तो विषय अर्थातच हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूरमध्ये झालेल्या लावून धरला तो युती सरकारमधले भारतीय जनता पार्टीचे आमदार असलेले सुरेश धस यांनी, नमिता मुंदडा आणि विरोधी पक्षांमधलेही जितेंद्र आव्हाड असतील किंवा या सगळ्यांनी, त्या सगळ्याची परिणिती अशी झाली की त्या मा सगळ्या घटनेचा तपास जो झाला तो पुढे गेलेला आहे आणि Dhananjay Munde यांचा काल राजीनामा त्यांनी दिलेला आहे. तो राजीनामा स्वीकारल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे निस्संदिग्धपणे सांगितलेलं आहे. या निमित्ताने या अधिवेशनामध्ये वादळी ठरू शकणारे मुद्दे आणि युतीमधल्या राजकारणामध्ये काय काय अंडर करंट्स आहेत हे सगळे जाणून घेण्यासाठी आपल्या सोबत आहेत महाराष्ट्राला माहीत असलेले ज्येष्ठ पत्रकार सुकृत करंदीकर. ज्येष्ठ म्हणलेले त्यांना आवड आवडेल की नाही माहीत नाही मला, पण अभ्यास सुकृत करंदीकरांचा खूप मोठा असतो. तुम्ही जर त्यांना वाचत असाल, त्यांच्या सोशल मीडियावर सुद्धा जाऊन असाल, अनेक विषयांवर अतिशय उत्कृष्ट चपखल लिहिणारे जे मोजके लोक आहेत त्यामध्ये सुकृतजी आहेत. सुकृतजी, तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
Dhananjay Munde यांचा राजीनामा आणि त्या निमित्ताने एकंदरच युती सरकारवर जी प्रश्न उभे राहत आहेत त्याबद्दल पहिली तुमची प्रतिक्रिया काय?
आपण अगदी सुरुवातीला म्हणालात त्याप्रमाणे इलेक्शन झाल्यानंतर अतिशय ज्याला आपण म्हणू की भरघोस मताधिक्य किंवा भरघोस जना जनादेश मिळून हे सरकार सत्तेमध्ये आलं. जरी ते तीन पक्षांचं असलं तरी भारतीय जनता पक्ष आता यातला सगळ्यात मोठा, एकशे बत्तीस तेहतीस जागा त्यांना मिळाल्या. आणि एक प्रथमच गेल्या वाटतं मला वाटतं की साधारणपणे सहा निवडणुकानंतर पहिल्यांदाच दोनशेपेक्षा जास्त मताधिक्य असणारा पक्ष सत्तेमध्ये आला.
होय.
आणि त्याच्यामुळे असं सुरुवात त्यांची खूप जोरदार झाली होती. पण अशी सुरुवात झाल्यानंतर ज्या पद्धतीनं धनंजय मुंडेंचं प्रकरण असेल किंवा आता काल माणिकराव Kokate यांचं प्रकरण असेल, तर ही दोन प्रकरणं ज्या पद्धतीने सरफेसवरती आली त्यामुळे साहजिकपणे हे सरकार थोडंसं बॅकफुटला गेलं असं म्हणायला आपल्याला हरकत नाही.
माणिकराव Kokate, होय.
साधी गोष्ट आहे, कारण ऐंशी ब्याऐंशी दिवस सलगपणे राज्यातल्या एका मंत्र्याविरोधामध्ये सातत्याने समाजामध्ये लोकांमध्ये एक प्रकारचा रोष निर्माण होतोय, त्याच्याबद्दलचे आरोप होत आहेत. हे कुठल्याही सरकारला काही फार साजेसं चित्र असं नव्हतं आणि त्यामुळे स्वाभाविकपणे सरकार नवीन आलेलं आहे, त्यांची नवीन कामगिरी काय असेल, शंभर दिवसांचा कार्यक्रम काय असेल, आता हे सरकार जनतेला काय ऑफर करणार आहे, जे निवडणुकीमध्ये आश्वासन दिलेली होती त्याची पूर्तता कशी होणार आहे, हे सगळे प्रश्न एका बाजूला पडून स्वाभाविकपणे सगळा रोख जो आहे हा सरकारमधल्या दोन मंत्र्यां विशेषतः धनंजय मुंडे यांच्याबद्दल सगळा तो रोख होता. आणि म्हणूनच एक सातत्याने सरकारबद्दलची एक नकारात्मक प्रतिमा निर्माण होते की काय असं चित्र राज्यामध्ये निर्माण झालेलं होतं. आणि जी घटना घडली ती खरोखरच एकूणच महाराष्ट्राच्या राजकीय सामाजिक इतिहासाला अत्यंत काळोखी पासणारी अशी होती.
होय. हम्म.
ज्या पद्धतीने ती हत्या झाली त्याचं चित्रण माध्यमांमध्ये आलं, त्याच्यानंतर फोटो पण माध्यमांमध्ये आले आणि तो सगळा प्रकार एकूणच आपण राजकारणामध्ये असं म्हणायची पद्धत आहे की बिहार उत्तर प्रदेशमध्ये गुंडाराज आहे, पण या सगळ्याला मागं टाकणारं चित्र आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा आहे याची कल्पना या हत्यामुळे ह्या हत्याकांडामुळे पुढे आली.
होय.
आणि स्वाभाविकपणे त्याच्यातून एक प्रकारचं सरकारबद्दलची असेल किंवा या व्यवस्थेबद्दलची असेल अशी एक चीड संताप सामान्यांच्या मनामध्ये निर्माण झाली. कारण असं यापूर्वी घटना घडत नव्हत्या असं अजिबात नाही, अशा प्रकारच्या अनेक घटना महाराष्ट्रामध्ये देखील घडलेल्या आहेत. पण ज्या पद्धतीने हे सगळं आजच्या सोशल मीडियाच्या काळाला अनुसरून त्याचं चित्रण, त्याचं व्हायरल होणं, त्याबद्दलचे चित्र सगळीकडे समाजामध्ये पोहोचणं, याच्यामुळे त्याबद्दलची एक प्रकारची घृणा, त्याबद्दलची चीड असं सगळं समाजामध्ये निर्माण झालं. आणि या सगळ्याला कुठेतरी सरकार पाठीशी घालते की काय, कारण सत्तेमध्ये असणारा एक मंत्री, एका सत्ताधारी पक्षाचा आमदार याच्याशी सगळे हे लागेबंधे जोडले जात होते की जे आता आरोपी तुरुंगामध्ये आहेत यांचा थेट संबंध धनंजय मुंडेंशी होता, ते त्यांच्या निवडणुकीच्या कामामध्ये सहभागी होते. त्याच्यामध्ये आता काल परवा आलेल्या कागदपत्रानुसार त्यांच्या कार्यालयाची देखभाल त्या माणसाकडे होती. असं सगळं असताना केवळ मग राजकीय पूर्ण पाठबळ आहे म्हणून ह्या सगळ्या थरापर्यंत जाण्याची ताकद त्यांची झाली का काय? आणि जर असं असेल तर मग सत्तेच्या आधारावरती या या राज्यामध्ये कुणीही काही करावं आणि त्याला कुणीच अटकाव करू शकत नाही अशी परिस्थिती या राज्यामध्ये आहे का? असं सगळं एक वातावरण या सगळ्या प्रकरणातून निर्माण झालं होतं. आणि म्हणून स्वाभाविकपणे अशी मागणी होती की केवळ सत्तेच्या बळावरती अशा प्रकाराला जर कोणी खतपाणी घालत असेल तर त्याचा सत्तेचा आधार काढून घेतला पाहिजे. आणि म्हणूनच धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी सत्ताधारी पक्षामध्ये पण तेवढ्याच तीव्रतेने झाली आणि स्वाभाविकपणे विरोधी पक्षांमध्ये पण तेवढ्याच तीव्रतेने झाली. आणि मला वाटतं की या सगळ्याचा परिपाक म्हणून कालचा राजीनामा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्या राजीनाम्यानंतर सुद्धा अनेक प्रश्न निर्माण झालेत की धनंजय मुंडेंनी तो राजीनामा स्वतःहून दिला का, जर दिला असेल तर मग ऐंशी दिवस त्याला का लागले, ज्या नैतिकतेचा मुद्दा ते उपस्थित करतात ती नैतिकता त्यांना ऐंशी दिवसानंतर का आठवली, असे अनेक प्रश्न त्याच्यामध्ये प्रलंबित आहेत. या सगळ्यात महत्वाचं असं आहे की ज्या प्रकरणासंदर्भातलं चार्जशीट दाखल झालेलं आहे तर ते पुरेसं आहे का, या संदर्भामध्ये अनेक त्याच्याबद्दलच्या चर्चा चालू आहेत. त्यामुळे धनंजय मुंडे यांचा राजीनामा ही फक्त सुरुवात आहे असं मला वाटतं. यामुळे सरकार पुढचे प्रश्न संपलेत असं अजिबात नाहीये.
उलट Dhananjay Munde यांना राजीनामा दिल्यानंतर सरकारवरची जबाबदारी आणखीन वाढलेली आहे. या प्रकरणामध्ये जे कोणी आरोपी आता प्रथमदर्शनी सकृतदर्शनी पुराव्यानुसार समोर आलेले आहेत या सगळ्यांना जास्तीत जास्त कडक शासन होईल हे पाहणं हे सरकारची जबाबदारी आहे, गृह खात्याची जबाबदारी असेल, पोलीस यंत्रणेची जबाबदारी असेल आणि मुख्य म्हणजे ज्यांच्या विरोधामध्ये हा सगळा आता जनादेश जनारोष सगळा निर्माण झालेला आहे त्या Dhananjay Munde यांचा या प्रकरणाशी खरोखर संबंध असेल तर तो एस्टॅब्लिश हे सरकार किंवा हे गृह खातं कसं करतं याकडे आता पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असेल. त्यामुळे माझ्या दृष्टीनं Dhananjay Munde यांचा राजीनामा या दृष्टीनं सरकारची सुटका झालेली नसून इथून हा प्रश्न आणखीन जटिल झालेला आहे असं मला वाटतं.
अगदी बरोबर आहे, कारण यामध्ये पुढे काय काय होतं हे पाहणं. दोन तीन गोष्टी यामध्ये आहेत की करुणा मुंडे यांनी आधीच ट्विट केलेलं होतं, Dhananjay Munde यांना सुरेश धस जाऊन भेटलेले होते, म्हणजे जे सुरेश धस तिकडे लावून धरतायत त्यांची झालेली भेट, अर्थात त्यांनी त्याचे खुलासे केलेले आहेत. म्हणजे पण सुकृत आपण बघतो की जनतेमध्ये सांगितलेल्या गोष्टी आणि अंडर करंट काही वेगळे असतात. तर यामध्ये या सगळ्या प्रकरणामध्ये एकतर देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा परिस्थिती थोडीशी बिकट अशा अर्थाने की त्यांना मी एक कार्यक्षम गृहमंत्री आहे हे दाखवण्याचं, कारण त्यांच्यावर विरोधकांकडून खास करून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून जे होतात की आधीही होत होते की पूर्णवेळ गृहमंत्री हवा का, आणि या अधिवेशनाच्या तोंडावर एक जोपर्यंत ते प्रकरण निस्तर निस्तरतय नाही निस्तरतय तोपर्यंत स्वारगेटचं प्रकरण घडलं पुण्यामधलं आणि कायदा आणि सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण झाले, रक्षा खडसेंचं प्रकरण घडलं म्हणजे त्यांच्या मुलीच्या संदर्भातलं, आणि या सगळ्यामध्ये राजकीय लोकांचे हितसंबंध लागेबांधे असणे आणि वरदहस्त असणे हे सगळं कुठे ना कुठेतरी दिसतच आहे उघडपणे. या सगळ्यामध्ये टाईटरोप वॉकिंग करत कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती गाडी रुळावर आणणे आणि आणखी काय काय आणि युतीचा धर्म पाळत सरकारही टिकवण्यासाठी हे करणं, कोणाला न दुखावता, हे सगळं कसं साधलं जाणार आहे?
मला असं वाटतं की लोकांच्या ज्या अपेक्षा असतात की आता आपण या संदर्भामध्ये बघतोय की अमुक अमुक आरोपींना तात्काळ फाशी द्या, चौकामध्ये गोळ्या घाला, असं एक संतापाची परिसीमा म्हणून आपण त्याचं एक समर्थन एका पातळीपर्यंत पर्यंत करू. पण लोकशाहीमध्ये असं कधीच शक्य नसतं हे सगळेजण जाणतो की अगदी खून कोणाचा खून जरी झाला असला चार चौकामध्ये तरी आपल्याकडच्या लोकशाही व्यवस्थेमध्ये त्याला न्यायालयीन सगळ्या पातळ्यांमधूनच पुढे जायला लागतं.
शक्य नसतं. होय, अगदी कसाबचं उदाहरण घेतलं तरी आपण होय
हा, म्हणजे त्याच्यामुळं हे म्हणणं इथपर्यंत ठीक आहे की अमुक अमुक आरोपी आहे त्याला चौकात भर गोळ्या घाला, त्याला फाशी द्या, हे आपण ते एक रागाचं व्यक्त होणं म्हणून त्याच्याकडे पण पाहू. प्रत्यक्षामध्ये असं कधी घडत नसतं. म्हणून मगाशी म्हणालो त्याप्रमाणे Dhananjay Munde यांचा राजीनामा ही सुरुवात आहे. या बाबतीमध्ये एका बाबतीत मला मुख्यमंत्र्यांचं अतिशय कौतुक करायला लागेल की यापूर्वीच्या सरकारमध्ये नवाब मलिकांसारखा चेहरा की ज्याला राष्ट्रद्रोहाच्या आरोपावरून थेट तुरुंगात गेल्यानंतर सुद्धा तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी किंवा त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी त्यांना मंत्रिमंडळातून काढून टाकण्याचं धाडस दाखवलेलं नव्हतं.
होय तुरुंगात होते, होय हम्म
म्हणजे ते तुरुंगात राहून सुद्धा मंत्री होते. आणि गंमत अशी की आता त्याच पक्षाच्या त्यावेळेला जे मुख्यमंत्री होते त्याच पक्षाचे आत्ताचे आमदार असतील किंवा त्याच ते ज्या पक्षामध्ये होते त्या पक्षाचे नेते आता रस्त्यावरती येऊन ज्या पद्धतीने नैतिकतेचं आव्हानात आता बोलतायत हे पाहणं म्हणजे खरं तर मनोरंजक आहे जनतेसाठी.
तो राजकारणाचा भाग आहे म्हणून आपण तो सोडून देऊ.
हम्म.
मुद्दा असा आहे की या प्रकरणामध्ये Dhananjay Munde यांना अटक होणं, गेल्या ऐंशी दिवसामध्ये सगळे पुरावे गोळा होत राहणं, ते
एक मिनिट करेक्ट करते, वाल्मिक कराडला अटक झाली. हा,
सॉरी माफ करा, वाल्मिक कराड यांना अटक होणं आणि धनंजय मुंडेंच्या भोवतीचे सगळे त्यांचे जे काही आपण म्हणू की कथित शिलेदार असतील त्यांचे, या सगळ्यांभोवतीचा फास आवळत जाणं, तर याच्यामध्ये मला असं वाटतं की गृह खात्याने अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे. पुरावे गोळा करणं, आता त्याच्यामध्ये आणखीन पुरवणी आरोपपत्र दाखल करावं अशी देखील मागणी पुढे येते आणि कदाचित मला असं वाटतं की ते देखील या प्रकरणामध्ये होईल.
अशी तरतूद आहे.
कारण असं आहे की आता जो काही कालचं जे चार्जशीट आहे त्याच्याबद्दल सुद्धा आक्षेप काहींनी नोंदवलेले आहेत आणि ते काही मुद्दे रास्त पण आहेत. पण असं आहे की ते शेवटी एफ आय आर जो काही झाला, तात्कालिक पुरावे जे काही मिळाले त्यानुसार ते झालेली आहे. पण ज्या पद्धतीने समाजाचा दबाव वाढतोय आणि या प्रकरणाचं राजकीय एकूण त्याचं स्वरूप पाहता या प्रकरणामध्ये कुणाला मोकळं सोडलं जाईल, कोणाला तरी मदत केली जाईल असं मला याच्यामध्ये अजिबात वाटत नाही. कारण तसं जर झालं तर या सरकारची प्रतिमा, या गृह खात्याची प्रतिमा, मुख्य म्हणजे मुख्यमंत्र्यांची प्रतिमा, या सगळ्याला तो मोठी चपराक असेल आणि जबरदस्त धक्का बसेल. त्यामुळे कुणाला वाचवण्यासाठी याच्यामध्ये प्रयत्न होतील का असं मला शंका माझ्या मनात नाहीये. फक्त मुद्दा इतकाच आहे की घटना घडली त्याला बरेच दिवस झालेले आहेत. या सगळ्या काळामध्ये कुठल्याही गुन्ह्यामध्ये काळ हा खूप महत्वाचा असतो. तर या सगळ्या गेलेल्या वाया गेलेल्या काळामध्ये त्या सगळे पुरावे गोळा करणं, ते कोर्टामध्ये टिकतील अशा पद्धतीने त्याची मांडणी करणं, सादरीकरण होणं, हे मला वाटतं गृह खात्यापुढचं मोठं आव्हान आहे. ज्याच्यामध्ये आता काल मुद्दा जो आला की Dhananjay Munde यांच्या बंगल्यावरती काही बैठका झाल्या ज्याच्यामध्ये मूळ पण खंडणीचं प्रकरण जिथून ज्यामुळे या हत्येपर्यंत पोहोचलं तर त्याची सुरुवात तिथं झाली.
सुरुवात झाली. हो,
तर हे सगळं शोधून काढणं हे मोठं आव्हान गृह खात्यापुढचं असेल आणि हे सगळं कोर्टात टिकेपर्यंतचे पुरावे गोळा करणं. तर माझ्या दृष्टीनं राजकारण राजकीय भाग सोडून द्या त्यातला की राजकारण कोण कसं करतंय काय करतंय, पण हा मूळ गुन्हा जो घडलेला आहे त्या गुन्ह्याची पाळंमुळं खोदून काढणं आणि ती कोर्टापर्यंत घेऊन जाणं हे आव्हान मोठं आहे. म्हणून मग अशी म्हणालो त्याप्रमाणे Dhananjay Munde Munde यांची अटक हा तुलनेने सोपा निर्णय आहे मुख्यमंत्र्यांसाठी, पण याच्या पुढे त्यांच्या पुढचं आव्हान खरं मोठं आहे की हा गुन्हा कोर्टामध्ये सिद्ध झाला पाहिजे.
अगदी बरोबर आहे. आणि आपण यापूर्वी जो उल्लेख झाला की आता डायरेक्ट म्हणजे उबाठा नावच घेऊया, त्यांनी थेट मागणी केली की सरकार बरखास्त करा, इथे राष्ट्रपती राजवट आणा, अशा प्रकारची लगेच मागणी होते. पण जे मुद्दे आपण काढले की जसे नवाब मलिकांचा मुद्दा असेल, त्याच्या आधी अनिल देशमुखांचा मुद्दा होता, तो अर्थात आधी सुरू झालेला होता. आणि पुढे जाऊन अजून जर नैतिकता वगैरे या सगळ्या गोष्टी आणि धनंजय मुंडेंनी आधी राजीनामा द्यायला का दिला नाही पहिल्याच ह्याला, ह्या सगळ्या मुद्द्यांवर या निकषांवर जर प्रयत्न करायचा झाला म्हणजे विचार करायचा झाला तर दिशा सालियन प्रकरणामध्ये आदित्य ठाकरे यांचं सुद्धा नाव आलेलं होतं आणि अर्थात त्यामध्ये ते काय आहे नाहीये हे सगळा मुद्दा वेगळा झाला. नैतिकता ह्या केवळ आधार म्हटलं तर, कारण त्यांचे आत्ताचे जे प्रवक्ते सुद्धा बाहेर पडलेले आहेत ते जे बोलतायत किशोर तिवारी. म्हणजे आपण जो मुद्दा बोलतो ना की दुसऱ्यावर दगड, हा
धनंजय Dhananjay Munde यांच्या राजकारणाचा आपण जर आता आढावा घेतला, Dhananjay Munde का एका दिवसामध्ये तयार झालेलं प्रॉडक्ट आहे का?
हा नाहीये,
Dhananjay Munde गेल्या वीस पंचवीस वर्षापासून राजकीय सामाजिक जीवनामध्ये आहेत. त्यांची सुरुवात भारतीय जनता पक्षामध्ये झाली.
होय,
नंतर तिथं त्यांना असं वाटलं की आपल्या राजकीय महत्वाकांक्षेला इथं काही वाव मिळत नाही, त्यामुळे त्यांनी पक्ष बदलला आणि ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले.
राष्ट्रवादीमध्ये गेले.
ते जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसची या देशामध्ये आणि राज्यामध्ये सत्ता होती. त्या सत्तेचा त्यांना फायदा मिळाला का? तर शंभर टक्के मिळाला. जेव्हा जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेमध्ये आली तेव्हा त्यांना मंत्रीपद मिळालं. खुद्द शरद पवारांनी लोकसभा निवडणुकीच्या वेळेला तुम्हाला आठवत असेल की प्रचारामध्ये जेव्हा त्या बारामतीच्या प्रचारामध्ये Dhananjay Munde गेले आणि तिथं त्यांनी पवारांवरती, सुळे सुप्रिया सुळेंवरती अनेक आरोप केले, अत्यंत काय म्हणता येईल त्याला तीव्र अशा स्वरूपाची टीका केली. त्याच्यानंतर जेव्हा शरद पवारांना जाहीर पत्रकार परिषदेमध्ये प्रश्न विचारण्यात आला मुंडेंबद्दल, त्यावेळेला ज्या राग्याने पवार बोलले आणि पवार त्या पवारांचं त्यावेळेचं वक्तव्य, त्याचा आशय असा होता की या मुंडेंनी काय काय केलंय ते जर मी आता सांगत बसलो किंवा त्यांना कशा कशातनं मी वाचवलंय हे जर मी आता सांगत बसलो तर त्यांना रस्त्यावरती फिरणं मुश्किल होईल.
हम्म हम्म
याचा अर्थ मुंडेंनी काय प्रकारची कृत्य केली आहेत याची कल्पना शरद पवारांना नव्हती असं म्हणता येणार नाही.
होती. हम्म
त्यामुळे आज जे काही Dhananjay Munde आपल्याला दिसतात हे तयार होण्यामागं सगळ्याच पक्षांचा हातभार आहे त्याच्यामध्ये. मग त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा सहभाग असेल, राष्ट्रवादी काँग्रेसचा असेल, सत्ताधाऱ्यांच्या आत्ता जे विरोधात त्या सगळ्यांचा, शिवसेनेमध्ये आता जे शिवसेनावाले बोलतायत ते त्या शिवसेनेच्या मंत्रिमंडळामध्ये ते होते.
हम्म
त्यामुळे कुठलाच राजकीय पक्ष असं म्हणू शकत नाही की Dhananjay Munde म्हणून आज जे काही कॅरेक्टर उभं आहे त्याच्या तयार होण्यामागे आमचा काही ना काही हातभार नाहीये.
हम्म
आणि जेव्हा जेव्हा ते त्यांच्या बाजूला होते तेव्हा सगळ्यांनी त्यांच्या या सगळ्या कृत्यांवरती पांघरून घालण्याचं काम केलेलं आहे. या त्यांच्या ज्या काही अपप्रवृत्ती कथित अकथित असतील त्या सगळ्यांना झाकून ठेवण्याचं काम किंवा ते सगळं झाकून ठेवण्याचं काम या सगळ्या राजकीय पक्षांनी केलं. आणि आज आता हे जर सगळे पक्ष त्याच्यावर तुटून पडत असतील तर त्याच्यावर केवळ फक्त राजकीय भाग म्हणून आपण त्याकडे पाहिलं पाहिजे. कारण जेव्हा त्या सगळ्या पक्षांना संधी होती तेव्हा त्यातल्या कुणीही Dhananjay Munde यांना अडवण्याचा, रोखण्याचा प्रयत्न केलेला नाही.
कारण त्यांची त्या भागातली लोकप्रियता सुद्धा बघितली किंवा मतांमधली वाढ,
उलट या सगळ्यांनी धनंजय त्यांची लोकप्रियता आहे, आपल्याकडे अनेक जातीय सामाजिक समीकरणांमधून पाहिलं जातं.
समीकरण आहेत. होय होय
त्यामुळे त्यावेळेला जे Dhananjay Munde सगळ्यांसाठी प्रिय होते किंवा त्यावेळेला जे त्यांच्यासाठी ऍसेट होते ते आता अचानकपणे जर त्यांच्यासाठी खलनायक होत असतील, दुर्जन होत असतील तर हा केवळ राजकारणाचा भाग म्हणून याच्याकडे पाहिलं पाहिजे. कुठलाही पक्ष या बाबतीमध्ये सोळा नाहीये, मग तो भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा शिवसेना असेल. त्यामुळे त्या सगळ्या कोण काय म्हणतं याच्याकडे आपण किती लक्ष द्यायचं किंवा जनता किती गांभीर्याने बघत असेल, कारण आजकाल सोशल मीडियामुळे काम खूप सोपं झालेलं आहे की कोण काय बोललं होतं ते लोकांना काही सेकंदामध्ये लगेच कळतं.
होय. हम्म
आणि विशेषतः व्हायरल होण्याचं प्रमाण सुद्धा याच्यामध्ये इतकं आहे की लगेच लोक एकमेकांच्या तुम्ही यांच्याबद्दल पूर्वी काय बोलला होता, हे तुमच्याकडे असताना कसे वागले होते, ते सगळे दाखले एकमेकांना लगेच शेअर करतात, व्हॉट्सअपवरती फिरतात, सोशल मीडियामधून व्हायरल होतात. त्यामुळे मुद्दा असा आहे की कोण राजकीय पक्ष काय बोलतो आता याला महत्व नाही. आता जे काही समोर आलंय, आता जे काही कोर्टापर्यंत पोहोचलंय तर या सगळ्याची तड कशी लागते. म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या राजकीय लोकांपेक्षा सुद्धा अंजली दमानिया यांसारख्या ज्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत की ज्या कुठल्याही निवडणूक लढवत नाहीयेत, त्यांचे कुठलेही राजकीय इंटरेस्ट नाहीयेत, तर त्यांनी ज्या पद्धतीने हा विषय लावून धरलेला आहे तर मला असं वाटतं की ह्या कुठल्याही राजकीय नेत्यांपेक्षा, कुठल्याही या तथाकथित पुढाऱ्यांपेक्षा दमानी यांसारख्या ज्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत यांचं कार्य या क्षेत्रातलं मला असं वाटतं की खूप कौतुकास्पद आहे की त्यांनी कुठल्याही दबावाला, कुठल्याही राजकीय ताणतणावाला त्याचा कुठलाही दबाव न घेता ज्या पद्धतीने त्या या प्रश्नी तड लावून घेत आहेत किंवा स्वतः त्या बीडला गेल्या आणि आताच नाही गेल्या, मागे पण यापूर्वी पण त्यांनी अनेक प्रकरणांमध्ये अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे.
होय, बर,
त्यामुळे मला असं वाटतं की या सामाजिक कार्यकर्त्यांच्या दबावामुळे आणि समाजातून जो काही एक रोष निर्माण झालेला आहे या सगळ्यामुळे हे आज राजकीय कार्यकर्ते, राजकीय नेते वागतायत, बोलतायत किंवा ते रिॲक्ट होतात. यांच्या सगळ्या ज्या रिॲक्शन आहेत या लोकांच्या रोषामुळे निर्माण झालेल्या आहेत. त्यांचं खरोखर आत्मानापासून किती आहे, हे पूर्वी कसे वागले, हे सगळं लोकांपुढे आहे. त्यामुळे राजकीय पक्ष काय बोलतात आणि काय नाही याच्याकडे फार लक्ष देण्यापेक्षा आता यापुढे कोर्टामध्ये काय होतंय आणि मला वाटतं की त्यासाठीच जनतेमध्ये जो काही आत्ताचा रोष आहे तो टिकून राहणं किंवा तो त्याचा काय म्हणता येईल त्याला तो व्यक्त होणं हे खूप आवश्यक आहे.
हम्म,
कारण तो जर दबाव नसता, तो जर रोष नसता तर कदाचित हे आज कालचा जर राजीनामा आपला दिसतोय तो झालेला नसता.
अगदी बरोबर आहे. कारण अधिवेशनाच्या तोंडावर विरोधकांच्या हातात जनतेच्या समोर जो मुद्दा होता तो या राजीनाम्याच्या निमित्ताने सरकारांनी, खास करून मुख्यमंत्र्यांनी काही प्रमाणात डिफ्यूज केलेला आहे असं म्हणायला पाहिजे. कारण तो एक व्यक्त होण्याचा भाग, राजीनामा झाला, एक टप्पा पार पडला. मा माणिकराव कोकाटे हा विषय आहे अर्थातच, आणि त्यानंतर आपण कोरटकरांकडे येऊ, कारण हे सगळे विषय जे आहेत हे सरकारला या अधिवेशनामध्ये सुद्धा अडचणीचे ठरणार आहेत. संख्येने कमी असलेल्या विरोधी पक्षाच्या हातामध्ये मोठं एक कोलीत या निमित्ताने आहे. हे सगळं हँडल करणं कसं कसं होणार?
परत मुद्दा तिथे येतो की आपण अजित पवारांची एक प्रतिमा अशी आहे की अत्यंत कडक नेता आहे, तर तो काय म्हणता येईल तत्वाला बांधलेला नेता आहे, जे बोलेल तो करणार असा अशी प्रकारची प्रतिमा त्यांनी स्वतःच निर्माण केलेली आणि काही प्रमाणात ती खरी पण आहे.
होय, हम्म, निर्माण केली. हम्म
पण कोकाटेंच्या बाबतीमध्ये आपण बघतोय की त्यांना थेट निर्णय घेताना अडचणी येत आहेत किंवा ते धाडस दाखवत नाहीत, की जे मुंडेंच्या बाबतीमध्ये पण झालं होतं.
हम्म,
फार दिवसानंतर ते असं म्हणाले की नैतिकतेच्या आधारावर त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे होता आणि त्यांनी स्वतःच उदाहरणच त्यासाठी दिलं.
द्यायला पाहिजे होता. हो हो,
पण त्यांनी हे धाडस नाही दाखवलं की मुंडे राजीनामा देतील आणि मी त्यांना राजीनामा द्यायला सांगितलंय, असं धाडस त्यांना दाखवता नाही आलं.
हम्म, किंवा कालही ते म्हणू शकले असते, माध्यमांसमोर बोलले नाहीत.
काल पण ते त्या पद्धतीने बोलू शकले नाही.
होय,
किंवा कोकाटेंच्या बाबतीमध्ये सुद्धा मुंडेंच्या वेळेला त्यांचा स्टँड असा होता की जोपर्यंत आरोप त्यांच्यावरती काही सिद्ध होत नाहीत, न्यायालयामध्ये जात नाहीत, तोपर्यंत राजीनामा मागण्याचं काही कारण नाही, अशी त्यांची पहिली भूमिका होती.
हम्म
आता कोकाटेंच्या बाबतीमध्ये थेट न्यायालयातूनच निकाल आला ना, मग तरी देखील ते आज मंत्रिपदी आहेत, तरी देखील अजित पवार त्यांच्याबद्दल काही कार्यवाही करतात आणि त्याला कारण काय देतात की आता ते उच्च न्यायालयात गेलेत, वरच्या न्यायालयात गेले, तिथून काय ते निकाल पाहूयात.
हम्म हम्म,
त्यामुळे शेवटी असं आहे की सामाजिक समीकरणं, जातीय समीकरणं हे सगळं जपत राजकारण करण्याचा जोपर्यंत आपल्याकडे प्रघात आहेत, कुठल्या गोष्टीवरती समाजातून काय रिएक्शन येईल हे पाहिलं जातं. त्यामुळे हे सगळं म्हणण्यापुरतं ठीक आहे की कोण किती तत्वनिष्ठ आहे, कोण किती बोलेल तसा वागतो वगैरे. म्हणजे अजित पवारांच्या बाबतीमध्ये या दोन्ही उदाहरणांमध्ये ते तसे नाही आहेत हे सिद्ध झालं खरं तर.
अगदी.
आणि त्याच्यामुळे आता कोकाटेंच्या बाबतीमध्ये आता या आठवड्यामध्येच त्याचा कोर्टामध्ये पुन्हा त्याची सुनावणी आहे, त्यावेळेला तो निकाल काय तो त्याच्यावरती कदाचित त्यांना निर्णय घ्यावा लागेल, कोकाटेंनाही घ्यावा लागेल आणि स्वतः अजित पवारांना घ्यायला लागेल, मुख्यमंत्र्यांना घ्यावं लागेल.
आहे, होय.
त्यामुळे ह्या बाबी आता कोर्टावरती अवलंबून आहेत असं आत्ताच्या क्षणाला आपण म्हणूयात. त्यानंतर कोरटकरांचा जो विषय आहे तो कोरटकर हा कोण माणूस आहे, काय लायकीचा आहे, त्याची पार्श्वभूमी काय आहे, तो काय उठतो अचानकपणे, तो कोणाला तरी फोन काय करतो, काय वाटेल ते बोलतो कसं.
हम्म.
हे आपल्याकडे असं झालं की आता सोशल मीडियामुळं कोण काय बोलतो काय वागतो याचा काही धरबंध नाही.
हम्म.
म्हणजे पूर्वी असं होतं की अशा प्रकारचे लोक पूर्वी पण होते, पण पूर्वी असं होतं की सोशल मीडिया नसल्यामुळं एखाद्या गावातल्या चव्हाट्यापुरत्या ज्या गोष्टी मर्यादित राहायच्या त्या आज जगभर जाहीर होतात, जग जाहीर होतात.
बरोबर. हम्म.
त्यामुळे अगदी साध्या सुध्या गोष्टींवरनं आपल्याकडे वाद माजतात आणि अगदी ज्याला काय म्हणू की शेंडा बुरखा नसलेली माणसं सुद्धा अचानकपणे सगळं सोशल मीडिया किंवा माध्यमं व्यापून टाकतात. आता प्रशांत कोरट सारखा माणूस चर्चेचा विषय व्हावा असा कोण आहे तो, त्याची पार्श्वभूमी किती जणांना माहिती आहे, पण तो जे काही बोलला तर त्याचा त्याला बोलण्याचं म्हणजे एकतर त्याच्या बोलण्याचं समर्थन कोणी करणार नाही पहिली गोष्ट.
हम्म. बरोबर.
त्यामुळे तो बोलला म्हणजे तो माणूस कितीही नालायक नीच असला तरी तो जे काही बोलला ते चूकच होतं. आणि आजच्या सोशल मीडियाच्या जगाच्या जगामध्ये आपल्याला हे भान तर पाळायलाच लागतं की कोण आपण काय बोलतो आणि त्याचे पडसाद काय उमटतील आणि मुळात आपल्याला त्या विषयाचं ज्ञान किती आहे, आपण काही इतिहास तज्ञ आहोत का, आपण काय बोलतो आहोत, कोणाशी बोलतो आहोत, हे भान तर पाळणं म्हणजे अगदी कॉमन सेन्स जे म्हणतात त्या प्रकारचा त्या प्रकारामधले आहे. त्यामुळे आता कोरटकरच्या बाबतीमध्ये सरकार पुढे अडचण एवढीच आहे की त्याला ताबडतोब अटक करणं, त्याच्या बाबतीत कुठली कलमं लावता येतात, कारण अलीकडच्या काळामध्ये आणखीन एक हा एक प्रॉब्लेम झालाय की भावना दुखावल्या एवढ्या एका मुद्द्यावरून कायद्याचं म्हणजे त्याला कदाचित कायदे तेवढे सक्षम नसतील की कुठल्या कायद्यामध्ये त्यांना आत घ्यायचं, कुठल्या कायदे लावायचे, मग ते शिक्षेपर्यंत कसे पोहोचू शकतील, तर हे सगळं बऱ्यापैकी किचकट प्रकरण आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याच्यामुळं प्रशांत कोरटकर मुळात आत्ता जो काही फरार आहे किंवा सापडत नाहीये तर त्याला त्याच्यापर्यंत पोहोचणं आणि त्याचा जामीन होण्याआधी किमान त्याला काही पोलीस खाक्या दाखवून तो जे काही बरळलेला आहे त्या बाबतीचा त्याला काही ना काहीतरी शिक्षा व्हायला पाहिजे.
हम्म.
म्हणजे पुढे कोर्ट काय करेल ती शिक्षा वेळी, पण किमान तत्पूर्वी पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन चार दिवस त्याला हवा खाणं म्हणतात तुरुंगाची, अशा काहीतरी प्रकार करणं, अशी कार्यक्षमता तरी मला वाटतं की गृह खात्याला दाखवावी लागेल.
बरोबर. या सगळ्या प्रकरणामध्ये आता राजकारणाकडे जर थोडं वळायचं ठरवलं तर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचे संबंध ताणलेले आहेत का, किंवा तशा प्रकारचं एक वातावरण नेहमी एक हे केलं, अर्थात विरोधकांना ते करणं हे स्वाभाविक आहे, त्याच्यासाठी संजय राऊत सकाळी बोलून दर, कारण एक आहे विरोधकांना कुठला तरी मुद्दा असणं आणि रिलेव्हंट राहणं, म्हणजे आत्ताची जी परिस्थिती राज्यातली आहे त्यामुळे विरोधकांची संख्या कमी असताना त्यांना राजकारणामध्ये रिलेव्हंट राहण्यासाठी काही ना काही गोष्टी करायला लागतात, त्यामुळे हे असं प्रोजेक्ट केलं जातं. ते स्वतःहून काही म्हणत असतील पण अंडर करंट आहेत का, आणि फडणवीसांना हे सगळं हँडल करणं कसं आहे होणार?
मला असं वाटतं की स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जवळपास गेले पंचवीस तीस वर्ष एकत्र काम करतात विधानसभेमध्ये.
होय. होय. होय.
एकाच पक्षामध्ये एकाच युतीमध्ये ते होते, एकमेकांना ते चांगलं ओळखतात, मंत्री म्हणून एकमेकांच्या मंत्रिमंडळात त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे इतक्या बालिश पद्धतीचं वर्तन त्यांच्यामध्ये असेल असं मला वाटत नाही. माध्यमांमधनं चर्चा होणं स्वाभाविक आहे, विरोधी पक्षांनी काहीतरी त्याच्याबद्दलचे संशय निर्माण करणं हे देखील स्वाभाविक आहे. पण मुळात ज्यांचं वीस पंचवीस वर्षांचं मागचं करिअर जर आपण पाहिलं तर इतक्या बालिशपणे ते वागतील, त्यांच्यामध्ये रुसवे फुगवे असतील असं मानायला मी तरी तयार नाही.
हम्म.
म्हणजे याच्यावरती अनेकदा दोघांकडे स्पष्टीकरण आलेली आहेत. स्वाभाविकपणे की मुख्यमंत्री पदावरनं पायउतार झाल्यानंतर पुन्हा उपमुख्यमंत्री पद मुख्य स्वीकारणं कदाचित तेवढं त्यांना सोपं जात नसेल, हे कोणीही समजू शकेल, म्हणजे त्याच्यात काही फार.
बरोबर. होय. हम्म हम्म हम्म.
पण एक मात्र आहे की देवेंद्र फडणवीसांनी ज्या ग्रेसफुली ते उपमुख्यमंत्री पद स्वीकारलं होतं तितक्या उमदेपणाने एकनाथ शिंदे स्वीकारू शकले नाहीत हे देखील कुठेतरी कबूल करायला पाहिजे.
हम्म हम्म.
कारण ज्या पद्धतीने ते जेव्हा त्या घडामोडी घडत असताना वारंवार गावाकडे जात होते, त्यांचं काही स्टेटमेंट येत नव्हतं किंवा त्यांच्यावर आरशे जेव्हा संशय निर्माण केला गेला त्यावेळी ते खुलून कधी समोर येऊन बोलले नाहीत.
हम्म.
त्याच्यामुळे कदाचित हा त्यांच्या भोवतीचा हा सगळा धुरळा जास्त वाढला असेल. पण तरी मला असं वाटतं की दोघांचे एकूण एकमेकांशी असलेलं नातं पाहता अशा प्रकारचा संशय घ्यायला काही जागा आहे असं मला वाटत नाही. थोड्याफार प्रमाणामध्ये मनुष्य स्वभाव आहे, त्याच्यामध्ये थोडाफार त्यांना कदाचित ते सगळं स्वीकारायला काही वेळेला जड गेलं असेल, त्यांना वेळ लागला असेल.
होय.
पण याचा अर्थ दोघांमध्ये काहीतरी अडचणी आहेत आणि सरकार, आणि सगळ्यात महत्वाचं तुम्ही गणित लक्षात घेतलं पाहिजे की आज भारतीय जनताकडं जे सरकार टिकवण्यासाठी बहुमताला जेवढे आमदार लागतात त्याच्यापैकी जवळपास एकशे बत्तीस तेहतीस स्वतःच्या पक्षाचे आमदार आहेत.
हम्म. होय. हम्म. होय.
मोजके आठ दहा आमदारांचा प्रश्न आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील यांना हे राजकीय गणित चांगलं माहिती आहे किंवा आपल्या विना सरकारचं काही अडत नाहीये, सत्ताधारी पक्षाचं काही अडत नाहीये.
हम्म. अगदी माहिती. होय. हम्म. हम्म.
त्यामुळे कुठलीही गोष्ट किती ताणून धरायची, काय समजा काही रुसवा फुगवे असतील तरी त्याला कुठल्या स्तरापर्यंत जाऊ द्यायचं, याची अगदी चांगली जाणीव त्या दोघांनाही आहे. मुख्यमंत्र्यांना याची जाणीव आहे की कुठल्याही गोष्टीमध्ये राजकारणामध्ये नाराजी असू शकते, पण ते शेवटी मनभेदापर्यंत कुठले प्रकरण जात नसतात.
हम्म.
हे त्यामुळं हे तिन्ही मला वाटतं वाटतं की एकनाथ शिंदे, अजित पवार आणि उप स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामधलं ट्युनिंग अतिशय उत्तम आहे. आता अशा काही घटनांमुळे त्याच्यामध्ये थोडेफार ताणतणाव निर्माण होत असतात, पक्षीय राजकारणाचे काही कंपल्शन असतात, पण याचा अर्थ हे सरकार सरकारला याचा काय धोका आहे, हे सरकार अडचणीत येऊ शकतं किंवा आणखी निराळच काहीतरी घडू शकतं, असे तर्क लावणं म्हणजे मला वाटतं की फारच ते वडाची साल पिंपळाला लावल्यासारखं.
पिंपळाला लावण्यास अगदी बरोबर आहे की त्यामुळे आता सरकार समोर जी सरकार हे टिकणार ह्याच्याबद्दल काही दुमत कोणाचंच असण्याची गरज नाही, कारण कितीही इक्वेशन सगळे हे करून पाहिले तरी विरोधकांना गेल्या वेळचा एकोणीस सारखा खेळ करणं हे शक्य नाहीये आणि ते होणंही स्पष्टपणे दिसते की होऊ शकत नाही. दुसरं म्हणजे फडणवीस यांच्याच पक्षातून अन्यत्र लढलेले आमदार जे आहेत ते त्या प्रसंगी त्यांना कामाला येतीलच वेगळ्या अर्थाने, कदाचित त्या म्हणजे असा प्रसंग आला असता. या सगळ्या जरी गोष्टी असल्या तरी सुद्धा देवेंद्र फडणवीसांसमोर आता, कारण अंजली दमानिया एक जे काल वाक्य म्हणाल्या ते फार महत्वाचं वाटतं की दोन हजार अकराचे फडणवीस आम्हाला बघायला आवडतील. आणि त्यामध्ये आणखी एक गोष्ट की सातत्याने फडणवीसांना टार्गेट ज्या पद्धतीने केलं गेलं, म्हणजे दोन हजार एकोणीस पासून खलनायक म्हणून राज राज्यातलं जे वातावरण बिघडवलं असं एक नॅरेटिव्ह सेट केला गेला की फडणवीसांनी हे बिघडवलं. वास्तविक पाहता गोष्टी वेगळ्या होत्या. तर ते सगळं पुसून मी एक अतिशय नो नॉनसेन्स असा प्रशासनावर पकड असलेला मुख्यमंत्री आहे, यासाठी त्यांना काय काय ठोस पावलं उचलायला लागतील, प्रसंगी आपल्या मित्रपक्षांना दुखावून सुद्धा, कारण काही झलक त्यांनी दाखवून दिलेली आहे, फिक्सर्स पासून असो किंवा मंत्र्यांचे ओ एस डी नेमणं असो, ह्या सगळ्या गोष्टींनी.
मला असं वाटतं की कामच बोलतं शेवटी.
हम्म
आणि आता उद्याचा जो अर्थसंकल्प येणार आहे याच्यामध्ये मोठं आव्हान राज्य सरकार पुढे असेल.
होय.
लाडकी बहीणसारखी योजना आहे, अर्ध्या तिकिटामध्ये महिलांना प्रवास आहे, अशा काही ज्या लोकानुनय करणाऱ्या अनेक योजना मागच्या सरकारने आणल्या, म्हणजे याच सरकारने आणल्या, आणि त्याच्यामध्ये आता आणखीन भा वाढ घातलेली, म्हणजे पंधराशे रुपयाच्या ऐवजी आता एकवीसशे रुपये.
हम्म
तर हा सगळा एकीकडचा लोकानुनयासाठी लागणारा बजेटचा भाग हा एकीकडे सांभाळायचा आणि त्याच वेळेला राज्यामध्ये कुठल्याही पायाभूत सुविधांची कामं, विकासाची कामं, त्याच्यासाठीचा निधी कमी पडू दे कमी पडू द्यायचा नाही.
हम्म
आणि एकीकडे बाहेरच्या राज्यात आता गुंतवणूक या बाबतीमध्ये सुदैवाने आपण या सरकारची कामगिरी अतिशय उत्तम आहे, अतिशय चांगली गुंतवणूक आपल्या राज्यामध्ये येते.
चांगली झाली. होय
तर हे सगळं चित्र एकीकडं राज्याचं बजेट सांभाळत असताना पायाभूत सुविधा पण तितक्याच वेगाने झाल्या पाहिजेत, त्याला कुठं अडथळा अडथळा येतात कामा नये, रोजगार निर्मिती झाली पाहिजे. शेतीच्या प्रश्न जे आहेत त्याच्यामधले अजून सुटलेले नाही आहेत. या सरकारने एक चांगली गोष्ट केली आहे ती म्हणजे पायाभूत सुविधांचा विकास यापूर्वी कधी नव्हे इतक्या वेगाने ह्या गेल्या दहा वर्षामध्ये राज्यामध्ये झालेला आपण पाहतो. मग ते रस्ते असतील, पूल असतील, मेट्रो असतील, अटल सेतूसारखा प्रोजेक्ट असेल किंवा वाढवण बंदर सारखा प्रोजेक्ट असेल, तर या सगळ्या माध्यमातून एक बऱ्यापैकी आपण म्हणू की गती राज्याला मिळायला सुरुवात झालेली आहे. फक्त असे जे काही सामाजिक प्रश्न निर्माण होत आहेत, म्हणजे प्रशांत कोरटसारखे मूर्ख कोरटकर सारखे मूर्ख व्यक्ती असतील किंवा स्वतः सत्तेमधले मंत्री असतील, तर ह्या सगळ्यांचा बॅलन्स साधत राज्याची जी आपली महाराष्ट्राची जी एक प्रतिमा देशापुढे आहे की अतिशय विकासाभिमुख राज्य आहे, प्रगतीवर असणारं राज्य आहे, श्रीमंत राज्य आहे, तर ही सगळी प्रतिमा सांभाळण्याचं सगळ्यात मोठं आव्हान मुख्यमंत्र्यांपुढे असेल.
होय होय हम्म
आणि मला वाटतं की राजकीय संघर्ष तर होत राहील आणि मुख्यमंत्री सगळ्या टीकेचा रोख त्यांच्याकडे असणार हे स्वाभाविक आहे, कारण आता सगळ्यात पॉवरफुल राज्यातले नेते कोण असतील तर ते स्वतः मुख्यमंत्री आहेत.
बरोबर. होय.
एक तर सगळ्यात पॉवरफुल पक्षाचे ते शीर्षस्थ नेते आहेत, ते महाराष्ट्रासारख्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे त्यांना प्रत्येक ठिकाणी अडचणीत आणण्याचा प्रयत्न राज्यामध्ये होणारच, विरोधक ते करणारच. त्यामुळे त्याच्यापेक्षा सुद्धा हे राज्य या सगळ्या बाजू ह्या सगळ्या गोष्टी मागं टाकून प्रगतीपथावरती कसं राहील, राज्यातला सामाजिक एकोपा कसा टिकून राहील, सामंजस्याचं वातावरण कसं टिकून राहील, संवादाचं वातावरण कसं टिकून राहील, हे पाहत शेतीचे प्रश्न सोडवणं, ग्रामीण भागातल्या समस्या सोडवणं, रोजगार निर्मितीवर लक्ष देणं, या सगळ्या गोष्टी मला वाटतं की आणि ह्या सगळ्या जर होत असतील तर माझी खात्री आहे की या राज्यातला जो सर्वसामान्य नागरिक आहे तो अशा किरकोळ राजकीय राजकीय गोष्टींना, त्या संवाद त्यामधल्या वक्तव्यांना फारशी भीक घालत नाही. म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल तर हेच सांगतो की विरोधक काय बोलतात यापेक्षा सुद्धा प्रत्यक्षात काय आहे आता लोकांना पण समजतं किंवा ते समजून घेण्याची क्षमता सर्वसामान्य जनतेमध्ये असते. त्यामुळे शेवटी मुख्यमंत्र्यांचं काम बोलणार आहे आणि मुख्यमंत्री जर त्या पद्धतीने काम करत राहिले तर मला वाटत नाही की पुढचे पाच म्हणजे हे सरकारचं जे काही दोन हजार तीस पर्यंत एकोणतीस पर्यंतचा काल कार्यकाल आहे त्याच्यामध्ये काही अडचणी येतील.
धन्यवाद सुकृतजी, आपण खूप विस्ताराने व्यवस्थितपणे विश्लेषण केलेलं आहे.
धन्यवाद.
पारदर्शकता आणणं, कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल मी कुठलीही गोष्ट खपवून घेणार नाही आणि सुरक्षित वातावरण राज्यात निर्माण करायचा प्रयत्न करीन, अशी पारदर्शकता, असा आश्वस्त जनतेला करणं आणि राज्याची जी विकासाची गती गेल्या दहा वर्षामध्ये सुरू आहे, ज्याला मध्ये मध्ये थोडी थोडी खीळ बसत गेली, ती पुन्हा वेगाने घोडदौड करायला लावणं, ही सगळी आव्हानं मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या समोर आणि महायुतीच्या सरकारसमोर असणार आहेत. तीनही नेते सुदैवाने, जसं सुकृतजी सांगत होते तसं त्या तिघांम तिघांनाही याची जाणीव आहे पूर्णतः की येत्या साडेचार वर्षात दुसऱ्या कुठल्याही निवडणुका म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वगळता होणार नाहीयेत. त्यामुळे या जनताभिमुख काम करणं आणि एक सुरक्षित वातावरण राज्यात निर्माण करणं हे त्यांना करावं लागणार आहे. ते काय करतात बघूच या, कारण परवाचा जो अर्थसंकल्पीय अंदाजपत्रक जे होईल त्यामध्ये खरंच एक आव्हान तसं असणार आहे, कारण विकासाच्या कामांना खीळ बसू नये, सोबतच कल्याणकारी योजना चालू ठेवणं हे सरकार पुढे आव्हान असणारच आहे. सगळ्यातून कसा मार्ग निघतो, तुमचं काय मत आहे, तुम्हाला या सगळ्या प्रकाराबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास मी सुकृतजींसह आपली रजा घेते. धन्यवाद.
धन्यवाद.